अवघ्या जगताचा आराध्य दैवत श्री गणपती गजाननाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, विद्येचा आराध्य दैवत सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, पेशवेकालीन गणपती गजाननाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, आई पावनाई देवीचे कृपा आशीर्वाद घेऊन, श्री सत्यनारायणाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचे कृपा आशीर्वाद घेऊन आजच्या या आमने सामने रंगीत संगीत मनोरंजक डबलबारीला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. होऊन जाऊ देत, कारण बुवा एखाद वेळेस कॅशिओ कोणी वाजवू शकतो, लक्षात घ्या, पण बुलबुल वाजवणं कठीण आहे. हा, पण तुम्ही मगाशी त्यांची केंड केलास. हा, बुलबुल कॅशिओ, बुलबुल काय त्यांच्या मनात इला ना तो ब्लेड घेऊन इथली तुमचा बुलबुल वाजवती. व ही मुलं आज यांचे ढोल पथक आणि ते नाचत होते ना, येदो मोठं ढोल घेऊन. तुम्ही माझ्या जीवावर जाता, बारीक असा तो जाडजूड होऊ देत, ह्यो किती बारीक हा, ते तो तासो तुम्ही उचलून दाखवा, त्याचे काठी बाजूकच राहुले. वाईट बोलले मी, तुम्ही असं नको रे उगा, ह्या वयात तुमका लय लवकर समजता. पण खरोखर आज बुवा हे ढोल वाजवणारी जी मुलं आहेत यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण आज व उद्या रामनवमी आहे आणि आज अभिमान आहे. आज सिंधू गर्जनेचा नाद उद्या रामनवमीच्या निमित्तानं कुठे होणार आहे? मध्य प्रदेशात. लक्षात घ्या, NSBS हा जो ग्रुप आहे कणकवलीतला, आणि महिला आणि छोटी छोटी मुलं असा सिंधू गर्जनेचा नाद हा मध्य प्रदेशला होणार आहे. म्हणजे विचार करा. हा, आणि तुम्ही ह्यांका असतात. आ आ आ आ.
जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू होली जिसके साथ. साईनाथ साईनाथ ओ साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों. जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू होली जिसके साथ. प्रणव ओ तेरे हजारों हाथ, तेरे हजारों. खरोखर म्हणजे सांगायला अभिमान वाटतो की सिंधुदुर्गामध्ये ज्यांना आम्ही नावाजतो आणि हार्मोनियमच्या बाबतीमध्ये त्यांचा हात कोण धरू शकत नाही, असे एकमेव सिंधुदुर्गातील बुवा म्हणजे आमचे विनोद चव्हाण बुवा आहेत. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. जे चांगले त्याला चांगलं म्हणणार, बाकी आपलं मनोरंजन म्हणून वाईट बोलणार नाही का, तो काही विषय नाही, कारण ते पण माका बरेच बोलले. काय बुवा, आपण इथे हरिनाम गायला आलोय, बरोबर ना? महिला मंडळ सुद्धा इथे उपस्थित आहेत, पण तुमचा विषय काय हा? लाडक्या बहिणींची योजना 1500 रुपये. त्यांच्या 1500 वर तुमचं डोळं किती आहे? 2100 होऊन दे, 2100 होऊन दे, नाही तर 1500 होऊन दे, नाही तर 3000 होऊन दे. आता त्यांचं नुकसान किती आहे तुमका माहित आहे? आता त्यांचं नुकसान किती आहे? दर महिन्यात ते 3000 रुपये कमी कसे म्हणून माका विचारा. गोवाची पॅन्ट धुवून गेली ना, काय त्याच्यातनं 100 तरी गावायचे, काय ते हेंचेच 30 दिवसाचे 100 प्रमाणे 3000 झाले. नुकसान कोणाचा? लाडकी बहीण योजना काय कपाळा मारूच्या 1500 खंय ते 3000 खंय. एका कायला तो उगाच असता मग. पण असू देत बुवा, काय विषय नाही. पण लाडकी बहीण योजना आली, पण त्या महिलांसाठी एक योजना येणं गरजेचं आहे की महिला सुरक्षा योजना येणं गरजेचं आहे. कारण आज महिला सुरक्षित नाहीत. आहेत काय? वाटलं तर औषध टाळी वाजवा. महिला सुरक्षा योजना ही येणं गरजेचं आहे. नाहीतर आज 7 वर्षाच्या मुलीवर, 5 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होत आहेत, ते थांबवणार कोण? सरकार हा करू. हा 1500 दिल्याने मुळे मोकळे झाली.
अरे तसं माणूस लय भारी आहे आई शपथ. तुम्ही माका बोला का वाईट वाटता. त्या दिवशी माका असंच फोन केला नाही, अरे समीर म्हटलं काय झाला? म्हणतं नाही रे, म्हणतं हल्ली माका जवळचा दिसत नाही. तर म्हटलं जवळचा दिसत नाही तर चष्मा लावा. तर म्हणतं मी चष्मा लावलोय, पण चष्मा लावलोय तर बाजूची शेजारी म्हणतात तुम्ही चष्मे चांगले दिसत ना. मग म्हटलं चष्मा काढून टाका. म्हणतं चष्मा पण काढलोय, पण चष्मा काढले तर भंगली शेजारी दिसत ना. अशी या माणसाची परिस्थिती, शेजारी दिसत नाही. पण आयुष्यामध्ये बुवा आपले सगळे सोयरे कधी जवळचे धावा यायचे नाही, पण ती शेजारीच येणार. घराकडे जर काय प्रॉब्लेम असला ना तर ती वहिनी येणार शेजारची, भाऊजी भाऊजी, विनोद भाऊजी विनोद भाऊजी, तुम्हाला चहा देऊ की कॉफी देऊ, तुम्हाला चिकन जेवण पाहिजे की डाळ भात पाहिजे, ह्या विचारणारी तीच असते ती. तेनातली शाई सरवते आधी. हो काय नाही, तब्येतीवर कधी कोणाच्या जाऊ नका, कारण ही मुलं सुद्धा माझ्यासारखी तब्येतीने बारीक आहेत. बरोबर ना? तो मुलगा सुद्धा तुमच्याकडे हर्षल मिस्त्री वाजवतोय, शिवराज होईतकर वाजवतोय, हे काय बॉडी नाहीत ना. कोणा कोणा अन्न लागता, कोणा कोणा अन्न खाता, हा एका जरा जास्त लागता. आपला काय विषय ठीक आहे ना? तब्येतीवर काय आहे बुवा, पण नेतृत्व आणि कर्तृत्व तुम्ही बोलता बोलता पटकन बोलत गेलात. त्याका लहान समजा नको, त्याका दोन झील एकाच म्हणतात कर्तृत्व, लक्षात घ्या. वा वा काय वा वा, त्या बॉडीवर जाऊ नको. तुम्हाला तो पखवाज वाजवता येतो, मी रात्री 10 नंतर वाजवतो पखवाज, त्याच्यामुळे थोडं थोडं होतं त्याच्यात. असं घेत काय हटक्या किंमत असेल होय ना, बक्षीस तकडेच गेला सगळ्या जास्त. अरे देवा, पैसे येतात बघले तुमचा कवाड बावला झाला लगेच. असू दे, पण भक्ती कशी असायला पाहिजे बघा. भक्ती वडिलांच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं छाटलं तो कोण माहित आहे? तो काय ठसताय? तो प्रभू परशुराम. वडिलांच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं छाटलं तो प्रभू परशुराम, आणि आईच्या आज्ञेवरून बापाला घरात यायला दिलं नाही तो म्हणजे गणपती गजानन. बरोबर की नाही? भक्ती तशी पाहिजे. आज तुमची सुद्धा भक्ती मस्त आहे. अगदीच नाही तुम्ही वाजवण्याची भक्ती दाखवलात ना बुवा, अप्रतिम. माका आवडलं तुमचं वादन. कलाकार म्हणजे कलाकार. आणि बुवा एक सूत्रीपणा लक्षात घ्या.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. हरी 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 जय जय राम. मुळम यांच्याकडनं फरमाईश आहे 51 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. ठीक आहे, पूर्ण करतो रुपावलीच्या अगोदरच दोन गाणी म्हणायला काय मोठंच नाही. त्याचप्रमाणे अक्षय थोटम यांच्याकडनं सुद्धा 51 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री गजानन प्रसादिक महिला भजन मंडळ बुवासौ सांची रुपेश मुळम, साची रुपेश मुळम, गुरुवर्य श्री अजित मुळम यांची शिष्या माझ्यासाठी 100, पखवाजवादक यांच्यासाठी 100 आणि तबलावादक यांच्यासाठी 100 असं 300 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. हे घेवा रे वाटून. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे मित्र अनिल मुळंबुवा यांच्याकडनं 101 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे अनिल मुळंबुवा यांच्याकडनं रितेश पांचाळ यांच्यासाठी सुद्धा 100 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय साहिल मुळम यांच्याकडनं हे 251 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतो, धन्यवाद. व देवगड म्हटल्यानंतर हापूस आंबा, मी मगाशी सुरुवातीला बोललो की गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी होतो, आंबा खाण्यासाठी गेलेलो आहे. पण बुवा माणसाचा स्वभाव हा कसा असला पाहिजे माहितीये का? हापूस आंब्यासारखा. कारण तो एखाद्या गरीबाच्या घरात जरी गेला ना तरी तीच चव देतो आणि श्रीमंताच्या घरात जरी गेला तरी तीच चव देतो, तो हापूस आंबा आहे. सन्माननीय आत्माराम मुळंबुवा यांच्याकडनं कोरसवाल्यांसाठी 200 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतो, धन्यवाद. ठेवतो इथे, नंतर घ्या.
पूनम मुळम आणि रौनक मुळम यांच्याकडनं 101 रुपयाचं बहुमोलचं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. मी निघालो तुम्ही येता का? हो बुवा, मी निघालो, मी निघालो तुम्ही येता का? आमच्या साईंना भेटाया तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? हो हो. गाडीत भजन साई देवाला रात पालखी घेऊन गेली त्याने हलने मला. ओम साई साई हो. रामनवमीचा सण आला हो आला, आज शिर्डीला हो. रामनवमीचा सण आला हो आला, आज शिर्डीला आला हो आला, पायी शिर्डीला. गाडीत फुलं भजन साई गेली त्याने हलने मला. ओम साई. हो हो हो. हे पण धर. 500ची नोट काय आहे? खय दिलं? अरे तो बक्षीस इलेला माका, तुम्ही थूक लावल्यान वाटता. कैलासवासी जगन्नाथ मुळम यांचा नातू आणि नात तनुज गायत्री यांच्याकडनं 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. हे 500 बक्षीस इला की नाही रे बाबा, त्यांनी देवकच नाही. मग असो काय तू माझे फुकटचे 500 घेऊन गेलो. बुवा बोले की चिरंजीव, तू चिरंजीव आहेस का? बुवा या जगात कोण चिरंजीव नाही, पण मला एक प्रश्न पडलाय. जेव्हा लग्न झालं ना तेव्हा पत्रिकेत लिहिला होता, हा त्या खेका लिहितात तसा ना, आणि नवरीच्या नावासमोर लिहिलं ची सौका, होय ना? चिरंजीव कोण आहे? आपण आहोत ना, पण आपण तसं वागलं पाहिजे.
त्या दिवशी काय गंमत तुमका सांगतोय, यांच्या घराकडे गेले असं घरात ना हसाचा आवाज. <laughs> मी म्हटलं बुवा काय प्रश्न काय विचार, मी विचारत पडले. बुवा म्हटलं तुमच्या घरात नेहमी आनंदी आनंद असतो, विषय काय? म्हणतात तुका काय सांगा, विषय म्हणता लय गंभीर आहे, विषय लय गंभीर आहे. मग म्हटलं तुम्ही नेहमी हसतच असता, तुमच्या घरात ना हसाचाच आवाज येता. ते म्हणतात तुका काय सांगा, आमच्या कधी कधी भांडण झालं ना काय ती लाटणार फेकून मारता आणि त्या लाटणा चुकला काय मी हसतोय, आणि लाटणा चुकानं बसला काय ता हसता. आनंदी आनंद. आ, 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 जग से हारा नहीं मैं. हसलाच ना काय माझ्यासारखे दात दिसत सगळ्यांचे. प्रत्येकाने आईचा आदर करणं गरजेचं आहे आणि ते आईचं गाणं आहे बघा. आपण मधी रुपवळीच्या मध्ये काय काय वाजवीत नाही, हा त्याच्या आधी वाजून मोकळा व्हायचा. हा बघ कसा वाजवतो. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हुआ, एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सहारा हुआ. जीना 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 रे उड़ा गुलाल, मैं तेरी चुनरिया लहरा. जीना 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 रे उड़ा गुलाल, मैं तेरी चुनरिया लहरा. जीना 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 रे उड़ा गुलाल, मैं तेरी चुनरिया लहरा. माई रे माई रे तेरा सहारा हुआ, माई रे माई रे माई रे तेरा सहारा हुआ. जीना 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 रे लहरा. आ आ आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी. सुख झाले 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 हो चांदणी, सुख झाले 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 हो साधनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साधनी. तो हा माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा. रूप लोचनी बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, जोडी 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 जोडी. धमनी धम मप गम ध मारे नी आ आ आ आ बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले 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 हो साधनी, झाले हो झाले हो झाले हो साधनी, झाले हो झाले हो झाले हो साधनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साधनी. लोचनी सर्व सुखाचे आगर.
रखुमा रखुमा देवीवर, रखुमा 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 देवीवर. रखुमा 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 देवीवर, रखुमा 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 देवीवर. माधव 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 बरवा, माधव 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 बरवा. माधव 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 बरवा, माधव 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 बरवा. लोचनी लोचनी लोचनी.